ज्या वॉर्डमध्ये मतं कमी पडतील त्यांनी ठरवून ठेवावं आपलं काही खरं नाही असं मंत्री हसन मुश्रीफ यांनीही कार्यकर्त्यांना दमदाटी केली. कुणी निगेटिव्ह चर्चा केली तर खैर केली जाणार नाही असं मुश्रीफ म्हणतायत. मुश्रीफांपाठोपाठ समरजित घाटगेंनीही अपक्ष उमेदवारांना अठ्ठेचाळीस तासांचा अल्टिमेटम दिलाय. आत्ताच पाठिंबा देऊन सोबत आला तर सगळं विसरू, अन्यथा आम्हाला देखील वेगळा विचार करावा लागेल असं घाटगे म्हणतायत.
नाही, माझं काय म्हणणं आहे की ड्युटी आहे, जायला पाहिजे. त्याची ज्याची आहे त्याला आम्ही सांगतो, परंतु बाकीच्यांनी हेच काम आज दुसरं काही करायचं नाही बघा. आणि ज्या वार्डामध्ये मतं कमी पडतील त्यांनी ठरवूनच ठेवावं की आपलं काही खरं नाही. आता राजेसाहेब आल्यामुळे थोडंसं माझ्या धमकीला मर्यादा येणार आहेत, कारण त्यांची पार्टी शिस्तबद्ध, आमची पार्टी रेड्या पाड्याचं आऊत.
तुम्ही आता वेळ गेली नाहीये, तुम्ही जर आता पाठिंबा देत असेल प्रामाणिक, आम्ही सगळं विसरतो, पण त्यानंतर पण जी लोक राहणार त्याच्याबद्दल आम्हाला दोघांना विचार करावा लागणार आहे. मी तर कालच्या कामगाराच्या मीटिंगमध्ये साहेब नावं घेतली की हे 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 अपक्ष, मी आज नावं घेत नाही, मी काल माझ्या खाजगी मीटिंगमध्ये नावं घेतली की लोक माझ्या नाही म्हणतायत की मी गुलाल लाल राजेकडे, काही नाही, पार्टीमधून तुम्ही बाहेर आहे, तुमचा पार्टीचा संबंध संपला आणि तुमची ही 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 कामं आहेत हे आता कशी होतात आम्ही पण बघू. त्याच्यामुळे हे चालत नाही, हे बरोबर नाही.